श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? तर आपल्याला अमावस्या, काल अमावस्या लागलेली आहे. तर काल ही जी अमावस्या लागलेली आहे तर ती 5:33 लागलेली आहे, सुरू झालेली आहे. तर ती आज आपल्याला आज 5:30 संपणार आहे. तर तुम्ही अमावस्याला काही काय खास उपाय करायचे असतात तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे तुम्ही आजच नाही तर प्रत्येक अमावस्याला हे उपाय करू शकता. तर तुम्ही बघा, हे अमावस्याला उपाय केल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जर कटकटी होत असतील किंवा कुणी बाधा केलेली असेल, बाधा झालेली असेल, आता बाहेरचा वास आहे असं म्हणतात, तर तसं काही असेल तर त्याचं जे आपल्याला त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला हे खास उपाय करायचे असतात या दिवशी, म्हणजेच अमावस्या दिवशी, अमावस्या पौर्णिमा. आता बघा, एकेकाच्या घरामध्ये करणी बाध्याचा प्रकार हा खूप मोठा घडलेला असतो. तर त्यांच्या घरात बघा अमावस्या किंवा पौर्णिमा असते त्या टायमिंगला त्यांच्या घरामध्ये भांडणं, विवाद असं होत असते. किंवा एखादा व्यक्ती वारंवार आजारी होतो, दवाखान्यात गेल्यानंतर त्याचं काही किती जरी हे केलं तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही, ते आजारपण असतं ते तसंच राहतं. मग ह्या कारणास्तव आपल्याला काहीतरी उपाय करायचे असतात. तर ते आपल्याला काय करायचे आहेत, कोणता आपल्याला म्हणजे काय करावं लागतं नेमके हे अमावस्याच्या दिवशी आपल्याला उपाय, तर ते आपण आज जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा मंडळी, तर तुम्ही जर ह्यावर विश्वास नाही ठेवला तर विश्वास जर नसेल ठेवत तर तुम्ही ह्याच्याकडे लक्ष देणार नाही. पण हे जे आहे ते खरंच खूपच महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं वाटेल की काही नाही, हे सगळं खोटं आहे, पण तुम्ही अनुभव आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. मग बघा, एखाद्या व्यक्ती आपण घरामध्ये निरीक्षण करा एखाद्या गोष्टीचं की असं असं आपण केल्याने असं होतंय का, तर तुम्ही बघा जाणून घ्याल की हां बाबा आपल्या बाबतीत हे असं काहीतरी खरं खरं असतं. त्या ब्लॅक मॅजिक म्हणता, हे जे प्रकार आहे तो अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दिवशी आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो. मग तुम्ही ह्या दिवशी काय करायचं आहे, तर आपण सर्वजणांनी घरामधल्या सर्व जाळ्या वगैरे असतात त्या काढायच्या असतात. फरशी जी आहे ते मिठाच्या पानाने, मीठ, गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकून आपण संपूर्ण सर्व कोपऱ्यामध्ये व्यवस्थित अशी फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे सकारात्मक वातावरण जे होते निर्माण, त्यामुळे मग निर्माण होते. म्हणून मग आपण त्या दिवशी म्हणजे अमावस्याच्या दिवशी इतर वेळीही केलं तरी चालेल, पण तुम्ही अमावस्याला आवर्जून हे प्रकार करायचे आहेत. तर अमावस्याला तुम्ही लिंबू मिरची पण घरामध्ये टांगू शकता. हे पण खूपच पॉझिटिव्ह, म्हणजे कसं घरामध्ये म्हणजे घरामध्ये नाही बांधायची, तर ही जी लिंबू मिरची आहे ती घरामध्ये चुकूनही बांधायची नाही. जर हे जर तुम्ही घरामध्ये घराच्या आत जर बांधत असाल तर तुम्हाला घरामध्ये विवाद वगैरे हे आढळून येईल. तर तुम्ही हा उपाय जो आहे तो उपाय आपण लिंबू मिरची दारावरच टांगायची असते, ते पण प्रवेशद्वारावर. मग त्यामुळे काय होतं, जी बाहेरची जी बाधा आहे ती घरात येण्यापासून आपल्याला त्याचं संरक्षण होते. म्हणून मग आपण ते कवळा वगैरे असतो, ते कवळा पण आपण अमावस्याला बांधू शकतो. तर विशेष म्हणजे आपण ह्या दिवशी काय करायचं आहे अमावस्याच्या दिवशी, तर आपल्याला कालभैरव अष्टक, हे कालभैरव अष्टक जे आहे हे कालभैरव अष्टक तुम्हाला 11 वेळा आणि वल्गा सूक्त ह्याचं आपल्याला पठण करणं खूपच गरजेचं आहे. आता आजकालच्या दुनियेमध्ये शेजारचाही व्यक्ती म्हणजे आपल्या शेजारी जरी असतात तरी ते जळणारे असतात. म्हणजे कसं असतं, एखाद्याचं चांगलं झालं की ते आपल्यावर जळतात. मग असा प्रकार आपल्यावर काही होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या घराचं संरक्षणार्थी आपण वल्गा सूक्त आणि कालभैरव अष्टक हे आपल्याला पठण करणे खूपच गरजेचं आहे या आजकालच्या जमान्यात. तर तुम्ही आपल्याला जी पिवळी मोहरी जी मिळते ती पिवळी मोहरी आपण एका हातामध्ये आपण ती अभिमंत्रित करून घ्यायची आहे. सर्वप्रथम ती अभिमंत्रित करण्यासाठी आपण आपल्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन आपण कालभैरव अष्टक 11 वेळा आणि वल्गा सूक्त 11 वेळा आपण असं 11 वेळा म्हणू शकता किंवा 16-16 वेळा म्हणू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. तर बघा, हे तुम्ही करणं खूपच गरजेचं आहे. शिवाय अजून अमावस्येच्या दिवशी आवर्जून केला जाणारा उपाय म्हणजे दही भाताचा नैवेद्य. दही भात हा तुम्ही दाखवून आपण नैवेद्य म्हणजे देवाऱ्यात नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला देवाऱ्यात नैवेद्य दाखवायचा नसेल तर तुम्ही हा जो दही भात आहे तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवून आला तरी चालेल. तर तुम्ही असे जे छोटे छोटे उपाय आहेत ते केल्याने आपल्याला घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर हा विशेष म्हणजे विशेष उपाय आहे. तुम्ही हिरण्यदान पण करू शकता. तर हिरण्यदान म्हणजे काय, तर हिरण्यदान हे पितरांच्या म्हणजे पितरांच्या आपल्या पितृदोष असतो त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला हिरण्यदान करावे लागते. तर हिरण्यदान करण्यासाठी तुम्हाला एखादा भटजीला, ब्राह्मण जो असतो, म्हणजे ते ब्राह्मण पण एक एकच असतात की हिरण्यदान स्वीकार करतात, काही काही ब्राह्मण स्वीकार करत नाही. तर ते तेव्हा काय करायचं असतं, हिरण्यदानामध्ये आपल्याला सव्वा पावशेर पेढे जे असतात ते पेढे, पुन्हा धोतर पान, म्हणजे ब्राह्मण आता धोतर घालत नाहीत पण तुम्ही धोतर पान दिलं तरी चालेल किंवा यथाविधी आपण तुम्ही दक्षिणा दिली तरी चालेल. पण तुम्ही विशेष करून तुम्हाला तेलाचं दान वगैरे आपण केलं तर खूपच महत्त्वाचं ठरून जाते आणि खूप प्रभावी उपाय हा ठरला जातो. मग तुम्ही असं छोटे छोटे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. पण आपल्याला विशेष महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पिवळ्या मोहरीचं आणि पिवळ्या मोहरी आणि आपल्याला पिवळी मोहरी घेऊन अभिमंत्रित करून ती मोहरी काय करायची आहे, तर ती मोहरी अभिमंत्रित केल्यानंतर आपल्या चारही म्हणजे घरातल्या सर्व कोपऱ्यामध्ये दोन दोन मोहरी येतील अशा आपण तेवढ्या मोहरी आपण हातात घ्यायच्या आहेत आणि त्या मोहऱ्या आपण प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायच्या आहेत. ह्या जर टाकल्या तर तुम्हाला अनुभव येईल की तुम्हाला खरंच भानामती किंवा करणीबाधा किंवा वारंवार आजारपण असेल तर तुम्ही हे उपाय करू शकता. शिवाय तुम्ही सायंकाळच्या टायमिंगला नारळाने आपल्या घराची दृष्ट काढायची आहे. म्हणजे काय करायचं आहे तर नारळ घ्यायचा आहे, त्यावर आपण कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच. तुम्ही भीमसेनी कापूर घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून तुम्ही 7 वेळा नारळ तो उतरवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या घराला जी नजरदोष लागलेली असते ती निघून जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील प्रवेश म्हणजे घरात जे एनर्जी आहे ती नेहमीच पॉझिटिव्ह एनर्जी राहील. त्यामुळे बघा तुम्हाला तुमच्या सगळं आर्थिक अडचणी किंवा दवाखाने वगैरे सर्व सर्व म्हणजे सर्व असं खूप प्रमाणात तुमचं बंद होईल. मग तुम्ही ही अडचण म्हणू शकता. तर ही जी आपल्याला बाधा, जी करणी बाधा वगैरे आहे तर ह्याविषयी जर बोलायचं म्हणलं तर खूप काही आहे, पण तुम्ही जर हा साधे साधे सोपे उपाय केले तर अतिशय उत्तम राहील. तर बघा तुम्ही ही पिवळ्या मोहरीचा उपाय जो करून बघाल ना तर तुम्ही ती अभिमंत्रित करून तुम्ही टाका, मग तुम्हाला अनुभव येईल. आम्हाला खूप अनुभव आलेला आहे, त्यामुळेच मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, तर मी तुम्हाला तसं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. बघा आमच्या पण घरामध्ये मला तसं वाटत होतं की वारंवार आजारपण वगैरे आमच्या घरात होते किंवा आजारपण होतेच ते होते आणि अमावस्या पौर्णिमेला आमच्या म्हणजे माझ्या आणि मिस्टरांमध्ये कायम विवाद व्हायचे, कायमच विवाद व्हायचे, असे सारखे भांडणं व्हायचे. आम्ही हा म्हणजे अक्षरशः म्हणून असं पण व्हायचे आमच्या घरात तसं भांडणं वगैरे. पार अक्षरशः आमची असं वेगळं होण्याची सुद्धा वेळ आली होती आमच्यावर. पण हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते पिवळ्या मोहरीमुळे माझा संसार आज वाचलेला आहे. तर असाच कोणत्या भगिनी असतील तर त्यांचाही संसार असा वाचावा असं मला वाटते, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हीही करून बघा, तुम्हीही करून बघा हा पिवळ्या मोहरींचा उपाय आणि मग मला तुम्ही नंतर कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सर्व काही सेवा आहे तीच महाराजांच्या चरणी अर्पण करून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. नंतर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.